चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
ही चांगली गोष्ट नाही का की आमच्याकडे उमेदवारांची भाऊगर्दी आहे? हं? म्हणजे इकडे महायुतीचा विजय निश्चित आहे आणि त्यासाठी आमच्याकडे रांग लागली उमेदवारांची. तिथे आउटडेटेड माल आहे विनायक राऊत नावाचा, चायनीज मॉडेल आहे आणि इथे आमच्याकडे ओरिजिनल लोकांची बघा काय रांग लागलेली आहे. आणि एक लक्षात घ्या, आमचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा शिवसेनेचे नेते मंडळी असतील, त्यांनी आपल्या आपल्या ताकदीनुसार अगर प्रस्ताव आणि इच्छा अगर व्यक्त करणं हे कुठेही चुकीचं नाही. उद्या राष्ट्रवादीकडे एक चांगला उमेदवार असेल तर ते सांगतील की आम्हाला संधी द्या. शेवटी जेव्हा आमची महायुती म्हणून आमचे वरिष्ठ आणि पक्षाचे श्रेष्ठी सगळे एकत्र बसतील, त्यांनी त्यांना जो निर्णय त्या व्यासपीठावर किंवा ज्या टेबलावर तो निर्णय येईल ते आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना मान्य आहे. फक्त आमचा एकच निर्धार आहे की इथे महायुतीचाच खासदार असणार, मग तो कुठलाही पक्ष, पण तो महायुतीच्याच मित्रपक्षाचा खासदार असणार. आणि जे 10 वर्ष जो विनायक राऊत नावाचा कलंक, काळा धब्बा जो आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाला लागलाय, तो आम्हाला महायुतीच्या ताकदीमुळे 24ला पुसून काढायचा आहे. हा निर्धार आमच्यासारख्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे आणि आम्हाला हा खासदार मोदीजींच्या बरोबर लोकसभेला पाठवून मोदीजींनी जे काही भारत देशाला महासत्ता बनवण्याचा जो प्रवास सुरू केलाय त्याचा हातभार आमच्या खासदारांनी पण लावावा या इच्छेने आम्ही सगळे कार्यकर्ते कामाला लागलेलो आहोत, तिथे भरणार आहोत. तेवढं तीन पक्षाचं आमचा मेळावा आहे, तसा असा कुठलाच हॉल आपल्या सिंधुदुर्गात नाही जे तीन पक्षाची ताकद सामावून घेऊ शकतात. फक्त आम्हा लोकांना एकीचा संदेश देण्याची सुरुवात करायची. हा का पहिला फक्त मेळावा होणार नाही, तसंही अगोदर आम्ही ग्रामपंचायतीमध्ये एकत्र लढलेलो आहे, तुम्ही बघितलेलं आहे. तसे त्या त्या पद्धतीचे निकाल सगळ्या तिन्ही मतदारसंघामध्ये लागलेले आहेत. फक्त एकीचा संदेश परत एकदा द्यायचा आहे, त्या निमित्ताने तो मेळावा होणार आहे. 2 लाखपेक्षा 2000 कार्यकर्ते तरी उबाठाचे राहिले आहेत का तुमच्या जिल्ह्यामध्ये, सिंधुदुर्गामध्ये?
म्हणून अशा पद्धतीच्या वेडेपणाचे स्वप्न पाहणं, आता ह्याच्यामध्ये काय आम्ही त्यांना थांबवू शकत नाही है ना, म्हणून त्यांनी स्वप्न बघत राहावं आणि मग 2 लाख मिळतात की 2000 भेटतात हे निवडणुकीच्या निकालावर कळेल.
शून्य कमी कमी होत गेली,
मग एक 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 शून्य कमी होत चाललेला आहे.
कमी कमी होत गेले.
2000ची रेल्वेची तिकीट काढून देऊ, ती पण महाग आहे मला वाटतं. नाही, संभ्रमपेक्षा प्रत्येक पक्ष आपल्या वरिष्ठांकडे संदेश देऊ पाहतोय की बघा आमची एवढी ताकद आहे, आमच्याबद्दल विचार करा. शेवटी आमचे जेव्हा वरिष्ठ बसतील तेव्हा आम्ही जे काही दिलेले वक्तव्य असेल, आम्ही दिलेली माहिती असेल, मतांचे आकडे असतील, त्या सगळ्या बाबतीमध्ये विचार करावा. यासाठी आम्ही प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने आपली ताकद सांगण्याचा वरिष्ठांना प्रयत्न करतोय आणि तो आमचा अधिकार आहे. उद्या अगर आम्ही जेव्हा सांगतो की भारतीय जनता पक्षाकडे 6.5-7 लाख मतं आहेत, ते आम्ही आमच्या पद्धतीने पक्षश्रेष्ठींना संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. आता त्या संदेशानुसार काय निर्णय घ्यावा, तसाच दावा आमचे उदय सामंतजी पण करतायत, बरोबर आहे की नाही? तसेच उद्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पण मित्रपक्ष करू शकतात. दावा करण्यामध्ये कोणाला काहीच हरकत नाही. शेवटी वरिष्ठांनी त्या दाव्याच्या अनुसार, त्या माहितीच्या अनुसार काय निर्णय घ्यावा हा आमच्या वरिष्ठांचा आहे. आम्ही कार्यकर्ते म्हणून, म्हणजे मुलं बाळांनी इच्छा व्यक्त करायची, शेवटी आई वडिलांनी ठरवावं काय काय निर्णय घ्यावा, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने बरोबर आहोत. आपण करतो की नाही, TV9 एक नंबर, झी 24 तास एक नंबर, ABP माझा एक नंबर, तसाच विषय, तसा आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो.
पण आम्ही खोटे आकडे देत नाही साहेब. आम्ही
आमचे आकडे इलेक्शन कमिशनच्या प्रमाणे आहेत.
6.5 आणि 8, 8.5 लाख पकडले तर 15 लाख होतात. आपली मतदारसंघाची लोकसंख्या तेवढी नाही आहे.
नाही नाही, त्यांना शिवसेनेचं असं म्हणणं आहे की 6-6.5 लाख त्यांच्याकडे, आमचं असं म्हणणं आहे 6-6.5 आमचे जे वरिष्ठ आहेत, हा, जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांच्याकडे आमच्या सगळ्यांच्या कुंडल्या आहेत, त्यांच्याकडे आमच्या सगळ्यांचे मताधिक्य आकडे आहेत. आम्ही कार्यकर्ते म्हणून काही दावे केले, शेवटी जो निर्णय घेणारा जे पक्षश्रेष्ठी तिथे बसणार आहेत त्यांच्या हातात सर्वे आहेत, त्यांच्या हातात कोणाची काय ताकद आहे, कुठला उमेदवार उद्या जिंकू शकतो. आमचा एकच उद्दिष्ट आहे की आज हा विरोधी पक्षाकडे असलेला हा मतदारसंघ आहे, हा महायुतीमध्ये कसा आणायचा त्यासाठी हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. मग त्यासाठी जेव्हा निर्णय घेतला जाईल आम्ही एकच उद्दिष्ट तेव्हा ठेवू की नरेंद्र मोदी साहेबांकडे आम्हाला हा खासदार द्यायचा आहे. मग त्या पद्धतीने जो निर्णय वरिष्ठ पक्षश्रेष्ठी घेतील हा असाच प्रत्येक कार्यकर्ता त्या त्या व्यक्तीसाठी काम करेल.
एक किरण सामंत जर उमेदवार असतील लोकसभेचे तर भाजप त्यांना पूर्णपणे सहकार्य करणार आणि प्रमोद जठार जर किंवा तत्सम आणि कोणी बाहेरचं असेल तर शिवसेना सुद्धा त्यांच्याबरोबर.
तुम्ही तेव्हा आजमावून बघा ना आम्हाला, मग आता हे उत्तर मी तुम्ही किती माझ्या तोंडाने दिली तरी तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवणार नाही. म्हणून आमच्या कृतीतून आम्ही आमच्या पक्षाला किती निष्ठेने काम करतो. आमची इच्छा पलीकडे पक्ष हा राजकीय विषय राहिलेलाच नाही आहे. नरेंद्र मोदीजी ह्या देशाचे पंतप्रधान झाले पाहिजे. आज ह्या आपल्या देशाची गरज झालेली आहे, कारण का आमच्या देशामध्ये मोदीजींचीच गॅरंटी चालते हे परत परत सिद्ध झालेलं आहे. म्हणून आमच्या देशाला अगर विश्वगुरू बनवायचं असेल, आमच्या देशाची इकॉनॉमी अगर 5 ट्रिलियन बनवायची असेल, आमच्या देशामध्ये बेरोजगारांचा प्रश्न सोडवायचा असेल, आमच्या कोकणाचा अगर बेरोजगारांचा आणि इथे विकास आणायचा असेल, जो 10 वर्ष विनायक राऊत काही करू शकले नाही, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. राणेंवर टीका किंवा खालच्या पातळीची टीका पलीकडे विनायक राऊतांनी या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून काही केलेलं नाही. मी वारंवार त्यांना आव्हान देतोय की तुम्ही वैयक्तिक टीका सोडून विकास तुम्ही 10 वर्षामध्ये काय केलं ह्याच्यावर खुली चर्चा होऊन जाऊन द्या ना. म्हणून आमची इच्छा अशी आहे की आमच्या वैयक्तिक स्वार्थापेक्षा आज देशाची गरज नरेंद्र मोदीजी आहेत, म्हणून इकडला खासदार हा महायुतीचाच निवडून गेला पाहिजे. कारण का विनायक राऊतांना मतदान करून, उबाठाला मतदान करून त्यांच्या ज्यांच्या पक्षाचाच अस्तित्वात नाही आहे, त्यांच्या पक्षाचं चिन्हच आज त्यांच्याकडे नाही आहे, अशा व्यक्तीला मतदान करून आपल्या कोकणाचं नुकसानच होणार आहे. जेव्हा जेव्हा आमच्या कोकणामध्ये मोठा प्रकल्प किंवा विकासाचा कुठलाही घोषणा झाली तेव्हा तेव्हा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकार्यांनी विरोध केलेला आहे. आत्ता पण काल रिफायनरीला विरोधी लोक त्यांना जाऊन भेटले आणि त्यांनी त्यांना समर्थन केलेलं आहे. तसंच सीवर्ल्डला झालं होतं, तसंच अन्य प्रकल्पाच्या काळात झालेलं. तर आमचं म्हणणं आहे की आता ही सगळे जे काही नकारात्मक बाबी आहेत ते आमच्या ह्या मतदारसंघात आम्हाला पुसून काढायचं आहे आणि 2024 पासून आमचा जो खासदार असेल तो नरेंद्र मोदीजींच्या टीममध्ये जाऊन आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये विकासाची गंगा आणण्यासाठी मोदीजींचा आशीर्वाद घेऊन येईल, यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.